व्यंजने आणि व्यंजनाचे प्रकार. पहिला आहे स्पर्श. ज्या व्यंजनाचा उच्चार करताना जीभ, कंठ, दात, तालू, ओठ यांच्याशी त्यांचा स्पर्श होऊन हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्याला स्पर्श व्यंजने म्हणतात. दुसरा आहे अनुनासिके. ज्या वर्णाच्या उच्चाराबरोबर त्यांचा उच्चार नाकातून होतो, म्हणून त्यांना अनुनासिके म्हणतात. उदाहरणार्थ ड, त्र, न, न, म. तिसरा आहे कठोर. ज्या व्यंजनाच्या उच्चारामध्ये तीव्रता दिसते त्यास कठोर व्यंजन म्हणतात. उदाहरणार्थ क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प आणि फ. चौथा आहे मृदू. ज्या वर्णाचा उच्चार सौम्य होतो त्यास मृदू व्यंजन असे म्हणतात. उदाहरणार्थ ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब आणि भ. अर्ध स्वर य, र, ल, व. उष्मेय म्हणजे घर्षक श, श आणि स. महाप्राण सुद्धा आहे त्यामध्ये. सातवा आहे महाप्राण. तर महाप्राण एकूण चौदा आहेत. पहिला आहे ह, घ, घ, ख, छ, झ, ठ, घ, ढ, फ, भ, क्ष, श आणि स आणि थ. आठवा आठवा आहे स्वतंत्र वर्ण. ळ हे स्वतंत्र वर्ण आहे. नववा आहे संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ. आणि दहावा आहे नवीन स्वरादी ॲ आणि ऑ.